आपण दौंड शहर व तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने जो जो राहुल सोलापूर नामक त्यांनी महापुरुषांबद्दल अपशब्द आप वापरले त्याबद्दल सर्व वतीने मी जाहीर असा निषेध करतो येणाऱ्या काळात जे अशा प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना शासनाने पोलीस प्रशासनाने वेळीच त्यांना चाप दिला पाहिजे जेणेकरून आंदोलनाची वेळ आली पाहिजे जे असे मनुवादी वृत्तीचे जे लोक आहे जे महापुरुषांबद्दल गरळ बघतात त्यांच्यावर कठोर कारवाई करावी एवढीच तमाम दौंडकरांच्या वतीने अशी विनंती करतो शासनाला व त्या राहुल सोलापूरकरचा जाहीर निषेध करतो छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे थोर शिल्पकार परंपजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल टीव्हीच्या चॅनलच्या माध्यमातून असेल आपण पाहिलं असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल ज्या व्यक्तीने या युग पुरुषांचा महान अपमान केला मी त्याचं नाव यासाठी घेतलं का त्या पुढचं आडनाव वेगळं आहे आणि त्याचा त्याचा आडनाव की त्या सोलापूरकरांचं विचारांचं अपमान होईल कारण ते नाव मुळे चुकीचं आहे कारण त्याचं नाव वेगळं असेल काय असेल हे शोधावं लागेल किंवा तो कुठल्या जातीचा जा धर्माचा आहे व कुठल्या पंथाचा आहे हेही शोधावं लागेल कारण हे मनुष्य जातीचा जा माणूस असं करूच शकत नाही कारण हे निचवृत्तीचा माणूस आहे आणि अशा माणसाला प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर शासन करत शासन करावं असं परत पुन्हा कुठल्याही व्यक्तीने हे धाडस करू नये किंबोना त्याच्या मनात सुद्धा येऊ नये असा असं शासन जर झालं तर निश्चितपणाने या, निश्चित या देशामध्ये दे एक वेगळं वातावरण निर्माण होईल आणि आज या देशाची परिस्थिती किंवा महाराष्ट्र परिस्थिती जातीय तेढ निर्माण करण्याची परिस्थिती चालू आहे हे असल्या नालायक माणसांमुळे निश्चितपणाने जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेड निर्माण होत चाललाय तर अशा माणसाला जागी ठेसलं पाहिजे प्रशासनाने कडक पाऊल उचलून याच्यावर कारवाई करावी अन्य